विराजमान मान्यवर अध्यक्ष महोदय, हा जो एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचच्या मुलांनी जो कार्यक्रम आयोजित केला, याचं असं कारण की या शाळेच्या मातीत आम्ही खेळलो, या शाळेच्या मातीत आम्ही पडलो, झडलो आणि या गुरूंच्या सानिध्यात घडलो. या गुरूंचं दर्शन व्हावं, या गुरूंचे आशीर्वाद पुन्हा एकदा घ्यावेत. तसेच आपल्या ज्या काही शाळेमध्ये विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना तज्ज्ञ मार्गदर्शकांचं मा तज्ज्ञ मार्गदर्शकांचं काही मार्गदर्शन व्हावं, शैक्षणिक मार्गदर्शन व्हावं आणि आपल्या गावामध्ये मराठी शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांना चांगलं मार्गदर्शन व्हावं या हेतूने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम सत्काराचा कार्यक्रम होईल. त्यानंतर श्रीमान निलेश घुगे सर यांचं मुलांना अमूल्य असं मार्गदर्शन होईल की आजचा विद्यार्थी हा कसा असावा, त्याची प्रगती कोणत्या गतीनं व्हावी, कारण या विज्ञान युगामध्ये तंत्रज्ञान खूप वेगाने विकसित होत आहे, तर आपला सुद्धा त्याच गतीने विकास झाला पाहिजे. काही चांगल्या घरची मुलं हे इंग्रजी शाळेत जातात, परंतु इथं मुलं थोडी जरी असले तरी आपल्याला माहीत आहे की शिवाजी महाराजांचे मावळे हे लाखात नव्हते, हे फक्त शेकड्यात होते. म्हणून हे मराठी मुलामधूनही उद्याचा नागरिक घडू शकतो, आदर्श नागरिक घडू शकतो, शास्त्रज्ञ घडू शकतो, पंतप्रधान घडू शकतो. कारण या शाळेमधून शिकलेले आपण मराठी शाळेला थोडं दुर्लक्षित करतो, परंतु या मराठी शाळेमधूनच आमच्यासोबत शिकलेले माझे वर्गमित्र श्रीमान संतोष हा एक जागतिक दर्जाचा शास्त्रज्ञ झालेला आहे. त्याला जागतिक दर्जाचा युवा शास्त्रज्ञ म्हणून हा पुरस्कार भेटलेला आहे. तो या शाळेत शिकलेला आहे, मराठी शाळेत शिकलेला आहे. म्हणून मराठी शाळेला कमी मानायचं नाही. तुम्ही कमी संख्येने जरी असाल, साधारण कुटुंबातले असाल, तरीही विद्यार्थी मित्रांनो, आपण खचून जायचं नाही. आपल्याला चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी श्रीमान घुगे सर आपल्यासमोर आहेत. तसंच आपल्याला दहावी बारावी नंतर आपण कोणते मार्ग निवडायचे यासाठी सुद्धा संतोष बोथे आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय भारत.